आहे. आपण लवकरच आपल्या भागातील प्रसिद्ध उद्योजक आणि खऱ्या अर्थाने शेतकऱ्याचे हितचिंतक असलेले किंवा शेतकरी सेवा असलेले उद्योजक बीबी ठोंबरे साहेब यांना बोलवून यांच्या हस्ते या सगळ्या पीडितांना चेक वाटप करणार आहोत.
नमस्कार, मी रमाकांत हसगुडे आणि आपण पाहताय सत्य, निर्भीड आणि निपक्ष बातम्या देणारं चॅनल समय संघर्ष न्यूज. सध्या एक महिना ते तीन आठवड्यापासून महाराष्ट्रानं प्रचंड अशी अतिवृष्टी पाहिली, पावसाचं थैमान पाहिलं, नद्याचं उग्र रूप पाहिलं, शेतकऱ्याचं पिकं वाहून गेलेली उघड्या डोळ्यांनी पाहिली, जमिनी खरडून गेल्या आणि नुसती पिकच वाहून गेली नाहीत तर शेतकऱ्याचा सारा संसार आणि शेतकऱ्याची सारी स्वप्न वाहून गेली पाण्यात अक्षरशः. इतकी विदारक परिस्थिती तीन आठवडे ते एक महिन्यामध्ये या मराठवाड्यामध्ये आपण पाहिलेली आहे. तर आणि आपण पाहतो की मराठवाड्यामध्ये पावसाचं थैमान चालू असताना राजकीय नेते, लोकप्रतिनिधी, आमदार असतील, खासदार असतील, हे दररोज प्रत्येक गावाला जाऊन पाहणी करत होते. लोकांचा किती संसार उद्ध्वस्त झालाय ते पाहत होते. दररोज चार पाच गावाला भेटी देऊन सोशल मीडियावर त्यांचा पाहणी दौऱ्याचा अक्षरशः महापूर आला होता. पावसाला जेवढा शेतकरी कंटाळा होता तेवढाच या प्रतिनिधीच्या पाहणी दौऱ्याला पाहणी दौऱ्याच्या सोशल मीडियावर व्हायरल होणाऱ्या व्हिडिओला तेवढाच कंटाळा आला होता. कारण शेतकऱ्याला, शेतकरी बुडत आहे त्यावेळेस त्याला पाहण्याची नाही, एखादा शेतकरी विहिरीत बुडतोय त्याला पाहण्याची नाही तर वरून त्याला काढण्यासाठी आधार द्यायची गरज असते. पाहणी करून काय करणार, त्याला कुठेतरी तात्काळ मदतीची गरज असते. आणि सरकारनं सुद्धा, सरकारचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, सारे मंत्री येऊन मराठवाड्यातला सगळा दौरा करून गेले, सगळे पाहणी करून गेले. एक महिन्याच्या नंतर आज मंत्रिमंडळाची बैठक झाली आणि आज बैठकीमध्ये एक शेतकऱ्याला मदत द्यायची घोषणा केली एक महिन्यानंतर. पण मुळात शेतकरी इतका उद्ध्वस्त झालेला आहे आणि सोशल मीडियामुळं तुलना करायला लागलाय. पंजाब सरकारनं हेक्टरी पन्नास हजाराची मदत केली तर आपल्या महाराष्ट्र सरकारनं आठ हजार पाचशेची घोषणा केली. ही तुलना करत होता. आज बैठकीमध्ये अजून दहा हजार वाढवले आणि अठरा हजार पाचशेची घोषणा केली आणि ती बी तात्काळ म्हणजे दिवाळीच्या पूर्वी वाटप करण्यात येईल असं आश्वासन दिलंय. येईल शासनाची काय थोडासा दिलासा असतो, थोडीशी मदत असते, ती काय पूर्ण नुकसान भरपाई नसते, मदत असते, जाहीर केली येईल ती. पण जे आपण व्हिडिओच्या टायटलला जे टायटल दिलेलं आपण ते एक आमदार मराठवाड्यातल्या सगळ्या आमदारला अडचण निर्माण करणार. आणि ते टायटलचा विषय असा आहे की मराठवाड्यातल्या सगळ्या आमदारापैकी एक आमदार खरंच सर्व आमदारला अडचण निर्माण करत आहे. तर ते आमदार आहेत धाराशिव लोकसभा मतदारसंघातील औसा विधानसभा मतदारसंघाचे आमदार अभिमन्यू पवार ते देवेंद्र फडणवीसच्या जवळचे समजले जातात. औसा हे लातूर जिल्ह्यात आहे, पण शासनाची जी काही मदत आहे, शासनानं एखादं जनावर वाहून गेलं असेल, मृत्यू पडला असेल तर त्याला चौतीस हजाराची मदत जाहीर केली. पण अभिमन्यू पवार यांनी सांगितलं की चौतीस हजारात बैल वाहून गेला तुमचा चौतीस हजार बैल येत नाही, त्याला साठ सत्तर हजार रुपये लागतात. तर अभिमन्यू पवार स्वतः त्या शेतकऱ्याला स्वतःतर्फे अजून चौतीस हजाराची मदत करणार आहेत. जवळपास सत्तर हजारापर्यंत रक्कम झाली तर त्या शेतकऱ्याला बैल येऊ शकतो. म्हणजे औसा मतदारसंघातल्या औसा विधानसभा मतदारसंघातल्या सर्वच शेतकऱ्यांना जेवढी सरकारची मदत मिळणार आहे तेवढीच मदत सरकारच्या बरोबरीनं तेवढीच मदत अभिमन्यू पवार यांच्यामार्फत शेतकऱ्यांना मिळणार आहे. म्हणजे शेतकऱ्याला तुलना करायला यात एक वेगळं रण सापडलं. मराठवाड्यातल्या सगळ्या तालुक्यापेक्षा औसा तालुका आता असा असणार आहे की औसा तालुक्याला सगळ्या तालुक्यापेक्षा दुप्पट मदत भेटणार आहे. सरकारनं जाहीर केलेली मदत आणि तेवढीच अभिमन्यू पवार यांनी त्यांच्या एन जी ओच्या मार्फत देण्यात येणारी मदत, तर त्यांना दुप्पट मदत भेटणार आहे. त्यामुळं इतर बाकीच्या आमदारांना त्याची अडचण निश्चित होणार आहे, कारण हा विषय सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल व्हायला चालू झाला आहे आणि त्या तालुक्याला इतकी मदत तर ज्या तालुक्याला कमी का, असा शेतकऱ्यांमधून निश्चित प्रश्न विचारला जाणार आहे. तर इतर मराठवाड्यातील इतर आमदारांनी नुसते पाहणी दौरे करण्यापेक्षा आणि सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल करण्यापेक्षा प्रत्यक्ष शेतकऱ्याला कसा आधार देता येईल, कशी मदत करता येईल ते पाहणं महत्त्वाचं आहे. तर आजच औशाचे आमदार अभिमन्यू पवार यांनी एक सोशल मीडियावर स्वतःचा व्हिडिओ व्हायरल करून त्या मदतीची घोषणा केलेली आहे. चला पाहूया आपण त्यांच्याच शब्दात त्यांनी काय घोषणा केलेली आहे. तत्पूर्वी आपण चॅनल आणखी नवीन असाल तर आम्ही अशाच नवीन नवीन घटना, नवीन घडामोडी दाखवत असतो. तर या घडामोडी घटना आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
नमस्कार. एक महत्त्वाची घोषणा करण्यासाठी मी आज आपल्यासमोर येतोय. औसा विधानसभा मतदारसंघातील पुरामुळे किंवा अतिवृष्टीमुळे जीवितहानी झालेल्या कुटुंबियांना, ज्यांचे पशुधन वाहून गेले त्या कुटुंबियांना, ज्यांच्या शेळ्या कोंबड्या वाहून गेलेत त्या गरिबांना, ज्यांची घरं पाण्यामध्ये आहेत किंवा पडलीत त्या पीडितांना एक दिलासा देण्यासाठी मी आजचा हा व्हिडिओ करतोय. आपल्याला शासनाच्या माध्यमातून मदत मिळणारच आहे, पण मी तुमचा आमदार म्हणून मीही काही या ठिकाणी आपल्याला मदत करू इच्छितो. आमची N G O creative foundation आणि पुण्यातली अभय बुत्रा फाउंडेशन या दोघांच्या संयुक्त विद्यमाने सरकारच्या बरोबरीने या पीडितांना मदत आपण या निमित्तानं करतोय.
जीवितहानी झालेल्या कुटुंबियांना सरकारच्या माध्यमातून चार लाख रुपये प्रत्येकी मिळतात. त्यात आमच्या एनजीओ कडून चार लाख आम्ही देणार आहोत. त्याचबरोबर ज्यांच्या म्हशी वाहून गेल्यात त्यांना सदतीस हजार पाचशे रुपये सरकारकडून मिळतात, त्यात आमच्या आम्ही सदतीस हजार पाचशे ऍड करतोय. ज्यांची गायी वाहून गेल्यात त्यांना सदतीस हजार पाचशे सरकारकडून मिळतात, त्यात आम्ही आमचे तेवढेच ऍड करतोय. ज्यांचे वासरं वाहून गेलेत त्यांना वीस हजार रुपये सरकारच्या माध्यमातून मिळतात, त्यात आम्ही आमच्या एनजीओच्या माध्यमातून वीस हजार ऍड करतोय. ज्यांच्या कोंबड्या वाहून गेल्यात त्यांना शंभर रुपये सरकारकडून मिळतात, त्यात आम्ही आमचे शंभर रुपये ऍड करतोय. ज्यांच्या शेळ्या वाहून गेल्यात त्यांना चार हजार रुपये सरकारकडून मिळतात, त्यात आम्ही आमचे चार हजार रुपये ऍड करतोय. ज्यांची घरं पाण्यामध्ये उभी आहेत किंवा पाण्यामध्ये घरं राहिलेली आहेत काही काळ काही दिवस, त्यांना सरकारच्या माध्यमातून दहा हजार रुपये मिळतात, त्यात आम्ही आमच्या एनजीओच्या माध्यमातून दहा हजार रुपये त्याच पीडितांना देतोय. ज्यांची घरं पडली आहेत, काही ठिकाणी माळवत पडलंय, काही ठिकाणी भिंती पडल्यात, काही ठिकाणी भिंती खचल्यात, ज्यांच्या नोंदी सरकारकडे आहेत, ज्यांचे पंचनामा झालात, त्या कुटुंबियांना सरकारच्या माध्यमातून चार हजार रुपये मिळणार आहेत, त्यात आम्ही आमचे चार हजार रुपये ऍड करतोय. एकूणच हे सगळं करत असताना यामागे उद्देश हाच आहे की खरं म्हणजे शेतकऱ्यांचा बैल वाहून गेला तर त्याला बत्तीस हजार मिळतात, त्यात आम्ही आमचे बत्तीस ऍड करतोय. पण बत्तीस हजार बैल येतो का, तर येत नाही. शेतकऱ्यांना जर ही मदत मिळाली तर शेतकरी दिवाळी आली म्हणून पैसे खर्च करून टाकतील. माझी विनंती आहे की तुम्ही खर्चू नका, त्या बत्तीस मध्ये आमचे बत्तीस ऍड करतोय, एकूण सत्तर हजारमध्ये चांगला बैल येऊ शकतो. म्हशीला जेवढे पैसे मिळतात शासनाचे तेवढे आम्ही ऍड करतोय, त्यातून तुम्ही म्हैस घ्या, गाईला गाय घ्या, शेळीला शेळी घ्या. आमची एकच विनंती आहे की शेतकऱ्याचं जे नुकसान झालंय ते नुकसान भरपाई सरकार आणि आमदार तुमचा या दोघांच्या माध्यमातून भरपाई व्हावी म्हणून मी आपल्यासाठी हा खास व्हिडिओ केलेला आहे. आपण लवकरच आपल्या भागातील प्रसिद्ध उद्योजकांनी खऱ्या अर्थाने शेतकऱ्याचे हितचिंतक असलेले किंवा शेतकरी सेवा असलेले उद्योजक बीबी ठोंबरे साहेब यांना बोलवून यांच्या हस्ते या सगळ्या पीडितांना चेक वाटप करणार आहोत. त्याचबरोबर दिवाळीसाठी फूड पॅकेट पण आपण तयार केलेली आहेत. फूड पॅकेट आणि चेक या हे दोन्ही वस्तू बीबी ठोंबरे साहेबांच्या हस्ते आपल्याला मिळणार आहेत लवकरच. ह्या आठ दहा दिवसामध्ये आपण एक कार्यक्रम अरेंज करतोय औशामध्ये. तुम्हाला शासनाच्या माध्यमातून या सगळ्या लोकांना ज्यांचे पंचनामे झाले त्यांना शासनाकडून निमंत्रण येईल आणि ते निमंत्रण आल्यानंतर आपण यावं. एक विजय मंगल कार्यालयामध्ये एक मोठा कार्यक्रम घेऊन आपण एक या निमित्तानं आपल्याला दिलासा देण्याचा प्रयत्न करणार आहोत. छोटीशी गिफ्ट या निमित्तानं आपण देतोय. मला माहिती आहे हे नुकसान भरपूर येणार नाहीये, तरी पण आम्ही हे नुकसान भरपाई करण्याचा एक प्रयत्न छोटासा करतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.